एकच नारा, शेतकऱ्यांचे कर्जमुक्ती, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती.
सातबारा कोरा
झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
नाव पैलवान जुनेद मुल्ला आणि माझा भाऊ पैलवान उमर मुल्ला. आम्ही दोघेही वसंतदादा कुस्ती केंद्र येथे सराव करतो. आज आम्ही सुद्धा एका शेतकऱ्यांची मुलं आहोत. आज महाराष्ट्रातला शेतकरी संकटात आहे, म्हणून जे काकांनी उपोषण ठेवले आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आज शेतकऱ्यांचा कर्जमाफी झालीच पाहिजे, कारण शेतकऱ्यांमुळेच आज आपण इथे आहोत.
जर कर्जमाफी झाली नाही तर तुमच्या शिक्षणावर याचा काही परिणाम होतो का?
होय, होणारच, कारण शेतकऱ्यांमुळेच आज इथं आहोत आपण.